नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी विचार सरणी या चॅनेलवर. आपल्या घराच्या अंगणात एखादं झाड असणं म्हणजे फक्त सावली नाही, तर ती झाडं आपल्या जीवनात एक ऊर्जा, आशीर्वाद आणि शांतता घेऊन येतात. आज आपण अशाच एका पवित्र झाडाबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे प्राजक्ताचं झाड. कधी सकाळी तुम्ही त्या गळलेल्या पांढऱ्या केशरी फुलांकडे पाहिले का? जणू देवानेच जमिनीवर आशीर्वादाची चादर पसरवली आहे असं वाटतं. प्राजक्ताचं पौराणिक महत्त्व. आपल्या पुराणात सांगितलं आहे की प्राजक्ता हा स्वर्गात उगवलेला झाड आहे. ती पौराणिक कथा अशी आहे, एकदा इंद्राच्या नंदनवनात प्राजक्ताचं झाड होतं. त्याच्या फुलांच्या सुगंधाने देवता देखील मंत्रमुग्ध व्हायचे. एके दिवशी देवी पार्वतीला ते झाड खूप आवडलं आणि भगवान शंकरांनी तिला सांगितलं, जे घर या झाडाला स्थान देईल ते घर कधी दरिद्र राहणार नाही. म्हणूनच प्राजक्ताचं झाड लक्ष्मीदेवीच्या कृपेचं प्रतीक मानलं जातं. ते लावल्याने घरात धन, सुख, समृद्धी आणि शांती येते. प्राजक्ताचं झाड आणि वास्तुशास्त्र. वास्तुशास्त्रात प्राजक्ता अत्यंत शुभ झाड मानलं गेलं आहे. हे झाड घराच्या ईशान्य दिशेला लावल्यास सर्वाधिक फायदेशीर ठरतं, कारण ही दिशा देवस्थानाची दिशा मानली जाते. त्या दिशेला प्राजक्ताचं झाड असणं म्हणजे घरात सतत देवतांची उपस्थिती असणं. असेही सांगितले जाते की ज्या घरात प्राजक्ताचं झाड आहे तिथे सतत सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, भांडणं कमी होतात आणि घरातील सदस्यांमध्ये प्रेम आणि एकोप्याचं वातावरण राहतं. या झाडाची आणखी एक खास गोष्ट म्हणजे हे झाड फक्त रात्री फुलतं. रात्रीच्या शांततेतही ते आपली ओळख टिकवतं, जणू शिकवतं की अंधारातही प्रकाश निर्माण करता येतो. आरोग्य आणि आयुर्वेदिक उपयोग. प्राजक्ताचं झाड फक्त धार्मिकच नाही तर औषधी खजिना आहे. त्याच्या पानांचा काढा ताप, खोकला, सांधेदुखी आणि ॲलर्जीवर खूप उपयोगी आहे. फुलांचा सुगंध मेंदू शांत करतो, झोप सुधारतो आणि तणाव कमी करतो. त्याच्या फुलांचा वापर अनेक आयुर्वेदिक तेलांमध्ये आणि चूर्णांमध्ये होतो. जर तुम्ही रोज सकाळी उठून गळलेली फुलं एकत्र करून त्यांना हात जोडून देवी लक्ष्मीचं नामस्मरण केलं तर तुमचा दिवस अत्यंत शुभ आणि यशस्वी जातो असं मानलं जातं. श्रद्धा आणि लोकविश्वास. ग्रामीण भागात आणि जुन्या घरांमध्ये आजही प्राजक्ताचं झाड हे घराचं रक्षण करणारा पहारेकरी मानलं जातं. लोक म्हणतात, ज्या घरात प्राजक्त फुलतो त्या घरात लक्ष्मी स्थिर राहते. लग्नयोग नसलेल्या मुलींनी सकाळी या झाडाखाली फुलं गोळा करताना देवी पार्वतीचं नामस्मरण केलं तर त्यांच्या विवाहातील अडथळे दूर होतात. नवविवाहित जोडप्यांनी झाडाखाली बसून थोडा वेळ ध्यान केल्यास त्यांच्या नात्यात प्रेम आणि समज वाढते. काही लोक प्राजक्ताची फुलं हनुमानजीला आणि विष्णूला अर्पण करतात. असं केल्याने संकट दूर होतात आणि मन स्थिर राहतं. एक अतिशय सुंदर लोककथा सांगितली जाते. एक वृद्ध दाम्पत्य दररोज सकाळी प्राजक्ताचं फूल उचलून देवाला अर्पण करायचं. त्यांचं म्हणणं होतं, फुलं गळतात पण त्यांचा सुगंध कायम राहतो.
प्राजक्ताचं झाड लावताना लक्षात ठेवावं, या झाडाशी संबंधित काही नियम खूप महत्त्वाचे आहेत. एक, झाड दक्षिण दिशेला लावू नका, कारण ती यमाची दिशा मानली जाते. 2, फुलं झाडावरून तोडू नका, गळलेली फुलंच पूजेसाठी वापरा. 3, झाडाखाली कचरा किंवा अस्वच्छ वस्तू ठेवू नका. 4, प्राजक्ताचं झाड घराच्या मुख्य दरवाजाजवळ असेल तर दर सकाळी गंगाजल शिंपडा. 5, सोमवारी आणि शुक्रवारी या झाडाला पाणी घालणं अत्यंत शुभ मानलं जातं. आणि हो, जेव्हा हे झाड पहिल्यांदा फुलतं तेव्हा पहिल्या काही फुलांनी लक्ष्मीची पूजा करा. असं केल्याने संपूर्ण वर्षभर घरात भरभराट राहते असं म्हणतात. प्राजक्ताचं झाड आणि आध्यात्मिक संदेश. प्राजक्ता झाड आपल्याला एक सुंदर शिकवण देतं. फुलं गळतात पण त्यांचा सुगंध राहतो. म्हणजेच आयुष्यात आपण नम्र राहूनही जगात सुगंध पसरवू शकतो. ते आपल्याला शिकवतं की देवत्व हे दिसण्यात नाही तर देण्यात आहे. जसं प्राजक्ता फुलतो सगळ्यांसाठी, गळतो सगळ्यांसाठी, तसंच आपणही आपला आनंद इतरांपर्यंत पोहोचवायला हवा. तर मित्रांनो, जर तुमच्या घरात प्राजक्ताचं झाड असेल तर तुम्ही खरोखर भाग्यवान आहात. ते झाड तुमच्या आयुष्यात सुख, शांतता आणि समृद्धी घेऊन येतं. पुढचं झाड लावताना एक प्राजक्ता नक्की लावा, कारण त्यात आहे एक दिव्य शक्ती जी घरात देवतांचं वास्तव्य कायम ठेवते. जर तुमच्या घरात असं झाड असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, प्राजक्ताचं झाड आमच्याही घरात आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि मराठी विचार सरणी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.